अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. मैत्रिणींनो, आपल्याकडे सगळ्यांनाच वाटतं की भरपूर पैसा असावा, धनसमृद्धी असावी, असं तर सर्वांनाच वाटतं. आपले जीवनही श्रीमंतासारखं असावं असं सर्वांनाही वाटतं. आपली ही बैठक ही उच्च लोकांमध्ये असावी असं पण आपल्याला सर्वांनाच वाटतं. म्हणून आपण खूप प्रयत्न पण करतो, पर परंतु प्रयत्न करूनही यश येत नाही. काही व्यक्ती अशा असतात की जी थोडं कष्ट करूनही श्रीमंत होतात, परंतु काही जण असे असतात की कष्ट केले, खूप भरपूर कष्ट करतात, खूप मेहनत घेतात, परंतु तरीही त्यांची परिस्थिती सुधारत नाही. दारिद्र्य त्यांची पाठ सोडत नाही. कधी कधी असे होते की घरात पैसा येतो परंतु तो लगेच निघून जातो. घरात पैसा प्रत्येक मार्गाने येतो, परंतु तो मार्ग असतो ना ते बंद पडलेले असतात. त्या व्यक्तीचे उत्पन्न खूप कमी झालेले असते. असं म्हणतात की दारिद्र्य त्यांची पाठ सोडत नाही. कधी कधी असे होते की घरात पैसा येतो परंतु तो लगेच निघून जातो. घरात पैसा येत येण्यापूर्वी तो जाण्याचे मार्ग ठरलेले असतात. तर काही व्यक्तीचे उत्पन्न खूपच कमी असते, तरी पण त्यांना त्यांच्या कुटुंबाचे पोषण करता येते. पण काहींचे असं असतं की त्यांचे उत्पन्न कमी असतं, त्यांना त्यांच्या कुटुंबाचे पो पालनपोषण करता येत नाही. त्याचबरोबर कर्जाचा डोंगर उभा राहिलेला असतो, ते कर्ज बाजारी झालेले असतात. त्यांची परिस्थिती अशी खालाकीची झालेली असते की त्यांना वाटतं आता आपल्याकडं कुठलाच मार्ग नाही. पण तुम्हाला आज मी सांगणार आहे की लक्ष्मी प्राप्तीसाठी एक उपाय मी तुम्हाला सांगणार आहे. तुम्ही ते उपाय श्रद्धेने मनापासून केले तर तुम्हाला त्याचा अनुभव नक्कीच येईल. कारण आपण कोणतेही कार्य करत असताना आपल्याला त्यावर दृढ विश्वास असणे आवश्यक असते. फक्त दोनच महिन्यात तुम्हाला त्याचा प्रभाव जाणवेल. तुमच्या परिस्थितीत फरक जाणवेल. उत्पन्नाचे विविध मार्ग दिसतील. उत्पन्नात वाढ होईल, खर्चाला आळा बसेल, पैशाला पैसा लागेल, बचत होईल आणि आपण कर्जापासून मुक्त व्हाल. चला तर मग जाणून घ्या तो उपाय कोणते आहे ते. तर पहिला उपाय हा म्हणजे मीठ. घरातील मीठ म्हणजे साक्षात देवी लक्ष्मी मानले जाते. घरातील मीठ कधीही संपून देऊ नका, कारण बरणीत आपल्याला सोडे थोडे जरी मीठ शिल्लक असेल तर ते संग संपण्यापूर्वीच आपल्याला मिठाचं पाकिट आपल्या घरात आणून ठेवायचे. परंतु मीठ आणताना त्या दिवशी शनिवार आहे का ते बघा, कारण शनिवारी कधीही मिठाची खरेदी करू नये. शक्यतो मिठाची भरणी अर्ध्यापेक्षा खाली कधीही जाऊ देऊ नये. मीठ काचेच्या भरणीतच भरावे, धातूच्या भांड्यात ठेवू नये. आपल्या उत्पन्नातील दहा टक्के वाटा हा भगवंताच्या सेवेसाठी वापरावा, कारण भरपूर दान धर्म करावा. कारण एक रुपया जर दान केले तर त्याच्या बदल्यात आपल्याला शंभर रुपये परत मिळतात. म्हणून आपल्या शास्त्रात दानाला खूप महत्त्व आहे. दान केल्याने दुर्भाग्य हे सौभाग्यात बदलतं. अन्नदान केल्यानं घरात कधीही अन्नधान्याची कमी पडत नाही. आपल्याला शक्य होईल तसं अन्नधान्य, पैसे, कपडे, गरजेच्या वस्तू अर्पण म्हणजे जे काही इतरांना देऊ शकतो ते द्यावे. आपण कितीही गरीब असलो तरीही द्यावं. आपलं उत्पन्न कमी असले तरीही निदान अमावस्या आणि पौर्णिमा या दिवशी दान जरूर करावे. त्याने आपल्या परिस्थितीत खूप वेगाने बदल घडून येतात. भक्ताने दोन हाताने देऊन तर बघा, भगवंत तुम्हाला सहस्त्र हा हाताने देतील असं स्वामी समर्थाचे वाक्यच आहे. तर तुम्ही दान अवश्य द्या. तर दुसरा उपाय म्हणजे काय, घरातील मुली नंदा जेव्हा माहेरी येतात तेव्हा त्यांचा मान सन्मान आदर सत्कार करावा. कारण असे म्हणतात की मुलीचा आणि नंद नंदेचा आदर सत्कार करणे म्हणजे साक्षात देवी लक्ष्मीची लक्ष्मीचीच कृपा आपल्यावर होई, त्यांचाच आदर करणे असं होई. त्यांना कधीही रिकाम्या हाताने घरी पाठवू नये. कारण काहींना काही जरी आपल्याकडे द्यायला नसेल तर निदान साडी आणि शृंगार सामान थोडे पैसे तुम्ही त्यांना जे शक्य होईल तेवढे द्या. योग्य वाटेल ते जरूर द्या, पण इतरांना देण्यापेक्षा आपल्या मुलांना व नंदाला दिल्याने त्याचे कितीतरी पटीने अधिक आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतात. मुली घरून नेहमी हसत खेळत गेल्या पाहिजे. ज्या घरातून मुली रडत ओरडत जातात त्या घरात कधीही बरकत राहत नाही. म्हणून मुलीच्या नंदाचा मानसन्मान करा, त्यांना शक्य होईल तेवढे देण्याचा प्रयत्न नक्कीच करा. एवढे दोन उपाय तुम्ही नक्कीच करा. तुमच्या घरात कशाचीही कमतरता भासणार नाही. लक्ष्मी तुमच्या घरी नक्कीच नांदेल. स्वामी महाराज पर तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करतील हीच माझी त्यांच्या चरणी प्रार्थना. तुम्ही हे दोन उपाय नक्कीच करा. तुमच्या घरात पण लक्ष्मी नक्कीच नांदेल हीच माझी स्वामी चरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.